नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज गुरुपुष्य अमृत योग, तर आज गुरुपुष्य अमृत या शुभयोगावर आपण संध्याकाळी कापूरसोबत जाळायची ही एक वस्तू सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपले अनेक शुभ काही काम असेल तर आपण या दिवशी करू शकतो. आपल्याला कृपादृष्टी मिळत असते आणि म्हणूनच या गुरुपुष्य अमृत योगाला आपण विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सोबतच भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. श्री हरी विष्णू, कुबेर देवता आणि आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा करायची असते. आपल्याला कुटुंबावरती कुलदेवीचा आशीर्वाद असणे हा खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच या दिवशी कुलदेवीची सेवासुद्धा करायला महत्त्व दिले जाते. पुष्य नक्षत्र इतके महत्त्वाचे मानले जाते की नक्षत्रावरती माता लक्ष्मी जन्म झाला होता आणि म्हणूनच या सर्व देवी देवतांना नक्षत्राची पूजा करत असतात. तर गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करतात, सेवा करतात, त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी कारता पाय घेत नाही, त्या घरामध्ये स्थिर राहते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार आणि गुरुपुष्य अमृत योग आहे, तर संध्याकाळी आपल्याला घरात कापरासोबत अशी ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील दूर होईल. त्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीला अखंड कृपा राहावी, कुटुंबाने भरभरून प्रगती व्हावी असा हा अतिशय प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज गुरुपुष्य अमृत योग, तर आज संध्याकाळी आपल्याला काही सेवा करायची आहे. तसेच कमेंटमध्ये तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जर तुम्हाला काय करायचं आहे, एका ग्लासामध्ये तुम्हाला किंवा एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक आपल्याला आंब्याचं पान टाकायचं आहे आणि हे गंगाजल त्या आंब्याच्या पानावर संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. म्हणजे आंब्याच्या पानाच्या साहाय्याने संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. गंगाजल आपल्याला देवघरामध्ये तसेच तुळशीपाशी कुटुंबावरती जे काही सदस्य असते त्यांच्यावरती सुद्धा आपल्याला थोडं थोडं हे गंगाजल आहे तर ते शिंपडायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्रसुद्धा घेऊ शकतात. हे गोमूत्र तुम्ही शिंपडलं तरीही चालेल.
जेव्हा आपण जे गंगाजल किंवा गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडतो तेव्हा घर जे आहे तर ते पूर्णपणे पवित्र होते. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अलक्ष्मी आहे घरातून काढता पाय घेते आणि घरातील सर्व अडचणी, संकटे हे दूर होतात. दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. घरामध्ये आपल्याला नियमितपणे कापूर जाळायचे आहे. घरातील वातावरण हे सुगंधी राहावे आणि घरातील नकारात्मकता ही दूर व्हावी आणि ऊर्जा जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट व्हावी. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, त्यामुळे घरातील वातावरण हे अगदी आनंदी राहावे. यासाठी घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी, पैसा हा टिकून राहतो आणि घरामध्ये नियमितपणे कापूर जाळल्याने घरातील पितृदोष, वास्तुदोष किंवा इडापिडा, काही नजरदोष असेल किंवा नकारात्मक गोष्टी असतील तर त्या वाईट शक्ती असेल तर ही येत नाही आणि घरामध्ये जो ग्रहदोष असतो तो देखील दूर होतो. आपल्या कुटुंबात, आपल्या घरात वाईट नजरेपासून नेहमी रक्षण होतं असं. तसेच हा उपाय कापूर जाळल्याने कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध हे सुधारू लागतात. गैरसमज जे आहे किंवा वाद आहे ते देखील दूर होतात. घर आणि मन हे नेहमी स्वच्छ आणि शांत राहावे. भांडणाची किंवा घरामध्ये कमी म्हणजे घरामध्ये कमी प्रसन्न वातावरण असेल, घरामध्ये काही अडचणी येत असतील, सतत वादविवाद कलह, भांडणे होत असेल, पैसा टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, तर आपल्याला सतत आजारी पण जाणवत असेल किंवा मुलांना आजारपण येत असेल, मुलांना वाईट नजर लागलेली असेल, घरात नजर दोष असेल, पितृदोष असेल, महत्त्वाची कामे पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामात यश मिळत नसेल किंवा घरामध्ये शुभकार्य घडून येत नसेल, यासारख्या अडचणी तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला हा एक उपाय आहे तो आज गुरुपुष्य अमृत योगावरती नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील ज्या काही अडचणी आहे ते दूर होतात. तर अखंड आपल्या घरामध्ये लक्ष्मी राहते. महत्त्वाचं म्हणजे गुरुपुष्यामृत योगाला दिलं जातं. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत कधी हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती ही लावायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची भांडं किंवा मातीची पंती आहे तर ती घ्यायची आहे आणि तुमच्याकडे कापूर जाळायचं स्टँड असेल किंवा भांडं असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, परंतु मातीची पंती असली तर तीच घ्यायची. जास्तीत जास्त प्रयत्न आपण करायचा आहे. पंतीमध्ये तुम्हाला अगदी थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेन कापूरच्या वड्या आहेत तर त्या भीमसेन कापूरच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेन कापूर नसेल, तुम्ही जो कापूर वापरतात त्या कापराच्या तुम्ही 5-6 वड्या ठेवायच्या आहे. तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहे. त्या फुलं असणं अत्यंत गरजेचं आहे. 2 अखंड लवंगा ठेवा, 2 हिरवी इलायची तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी आहे तर ती देखील तुम्हाला त्यावरती थोडे ठेवायची आहे किंवा हातामध्ये घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. लहान मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. घरात एखादी आजारी व्यक्ती असेल त्यावरून तुम्ही उतरवून घ्यायची आहे.
आणि स्वतःवरून देखील तुम्ही उतरवून घ्यायची आहे. आणि पायापर्यंत आपण डोक्यापासून पायापर्यंत असे 7 वेळेस आपल्याला ही मोहरी उतरवून घ्यायची आहे. नोकरी करत असेल त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ही मोहरी उतरवून घ्यायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्ही ही मोहरी उतरवू शकता आणि ही मोहरी तुम्ही पंतीमध्ये भांड्यामध्ये टाकायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जी काळी मोहरी आहे मसाल्याला वापरतो ती तुम्ही घेऊ शकता. त्यावरती एक तमालपत्र आपल्याला ठेवायचे आहे. जे मसाल्याचं तमालपत्र असतं कढे मसाल्यामध्ये ते आपल्याला तेजपत्ता असंही म्हणतात. खास करून आपण त्यावर मसाल्याचे पदार्थ आहे तर त्यामध्ये हे तमालपत्र असतं, तर हे त्यावर ठेवायचं आहे. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे की तमालपत्र हे घरात जाळल्याने घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून एक तमालपत्र त्यावरती ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, 1 ते 2 थेंब गाईचं तूप आहे जर ते टाकायचं आहे. आणि हे तूप नसेल तर तुम्ही ते नाही टाकलं तरी चालेल. ज्याकडे तूप आहे तर त्यांनी आवर्जून त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे. तुपाचा वास हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही तूप टाकायचं आहे. त्यावरती टाकल्यानंतर कापूर प्रज्वलित करायचा, तेव्हा आपल्याला घराकडे लक्ष्मीची आकर्षित होत असते, म्हणून थोडंसं तूप आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर हा कापूर आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि घेतलेली एक मोठी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये तुम्हाला ही जी पंती आहे तर ती पंती ठेवायची आहे. त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला चटका बसणार नाही. त्यामुळे खाली डिश घेऊन मग तुम्ही हा कापूर प्रज्वलित करा. देवघरामध्ये आपल्याला हे भांडं थोडा वेळ ठेवायचं आहे, त्यानंतर तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अतिशय प्रभावी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. संपूर्ण घरात तुम्हाला हा धूर आहे तो पसरवायचा आहे आणि हा उपाय घरामध्ये आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला उघडं करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहे. घराच्या मुख्य दारावरती पंती जी आहे तर ती उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत जळतंय तोपर्यंत तुम्हाला हे जळून द्यायचं आहे. दरवाजा काय करायचं आहे, जळल्यानंतर शांत झाल्यानंतर एका झाडाला टाकून द्यायचं आहे. जी राख आहे त्या राखीमध्ये पाणी तुम्हाला मिक्स करून हे टाकून द्यायचं आहे. पाणी आहे तर हे आपल्याला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. फक्त हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं नाही. हा उपाय केल्याने घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात. तसेच घरातील जे काही सतत नवरा बायकोचे वादविवाद होत असतील, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण होत असेल, एकमेकांना पटत नसेल, एकमेकांचा विचार पटत नसेल, तुमचे नाते संबंधामध्ये भरपूर असं का अंतर असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. संध्याकाळी कापूरसोबत तुम्ही नक्की ही एक वस्तू जाळायला विसरू नका. 2 लवंगा आणि कापूर तुम्ही जाळायचा आहे. त्यावर तुम्हाला एक लवंग हे आपलं हिरवी विलायची आहे ती ठेवायची आहे आणि ते जाळायचं आहे. लक्ष्मीची आरती आपल्याला करायची आहे. आरती तुम्हाला येत असेल तर ते करा. संध्याकाळी भगवान विष्णूंची तुम्ही काही सेवा उपासना करा. महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त अशा जे काही गोष्टी आहेत तर त्या तुम्ही करू शकता. श्री हरी विष्णूंची देखील तुम्ही सेवा करायची आहे. श्री हरी विष्णूंची सेवा केल्याने जीवनातील ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होतील आणि तुमच्यामध्ये जे काही अंत आलेले आहे किंवा तुमच्या दुरावा आलेला आहे घरामध्ये प्रत्येक व्यक्तीशी, तो तुमचा दुरावा दूर होईल. मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आज गुरुपुष्य अमृत योग आहे, तर या योगावर आपल्या घरातील इडापिडा अडचणी दूर व्हाव्यात म्हणून हा उपाय करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.